नमस्कार, मी नेहा आणि कॅनडामध्ये येऊन जवळजवळ मला आता 1.5 महिना होत आलेला आहे. आणि या 1.5 महिन्यामध्ये माझा खरं सांगायचं तर वातावरण सूट करून घेण्यातच माझा हा 1.5 महिना गेला आहे. सो आता मला फिरण्यासाठी घनश्याम घेऊन चाललेला आहे आणि इथे एक बंदर आहे Port Stanley नावाचं, लंडनपासून जवळच आहे ते. तर आम्ही आज तिथे चाललेलो आहोत. आणि कॅनडामध्ये समुद्र नाही, पण खूप सारे मोठे तलाव आहेत जे की आपल्याला समुद्राचे आणि बीचचे वाईब्स आणि फील करून देतात. तर अशा रीतीने आम्ही पोर्ट स्टॅनलीमध्ये पोचलो. तर तुम्ही बघू शकता हे बंदर आहे आणि इथून बोटी आतमध्ये येतात, बाहेर जातात. खूप सुंदर असा व्ह्यू होता, सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी पसरलेली होती. या सो फायनली आम्ही तिथे पोचलेलो Port Stanley नावाच्या बीचवरती. आणि आम्हाला कळत नव्हतं गाडीचं पार्किंग कुठे करायचं, कारण सगळीकडे नो पार्किंग नो पार्किंग होतं आणि जिथे पार्किंग करायला जागा होती तिथे ऑलरेडी चार्जेस लावलेले होते. मग आम्ही एक आयडिया केली, आम्ही एका हॉटेलच्या बाजूला गाडी लावली आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही खायला गेलो. साहेबांनी अशा प्रकारे दरवाजा ओपन करून ठेवलेला माझ्यासाठी, कारण तेवढं अवसान नाही अजून माझ्या हातात. <laughs> हे बघा, अशा प्रकारे हे हॉटेल होतं. या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही आतमध्ये बसणार होतो, पण हा म्हणला नको, आपण बाहेर बसूया. मग आम्ही हे सगळं ऑर्डर केलं. यामध्ये पुटीन होतं, घनश्यामसाठी एक cheese burger, chicken burger order केला. आणि अशा प्रकारे इथे आपले आपले सॉस घ्यायचे होते. जस्ट प्रेस करायचं, त्यातून सॉस येणार, आपल्याला हवा तेवढा सॉस घ्यायचा आणि खायचा. छान होती ना कन्सेप्ट, मला आवडली. पाहिजे तेवढा सॉस घ्या आणि चला, द्यायचं नाही काय नाही. त्यानंतर आम्ही सॉस घेत आणि बाहेर बसायला आलो. खूप छान असं वेदर होतं मस्तपैकी. आम्ही तिथे बसलो आणि मला पहिल्यांदा आज मी कॅनडाची नॅशनल डिश पुटीन ट्राय करणार आहे. हे असे फ्रेंच फ्राईज असतात आणि ह्याच्यावर ग्रेव्ही आणि काय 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 टाकून देतात आणि ते खावा म्हणतात. ते आता मी ट्राय करणार आहे, बघूया कसं लागतं आहे. Not bad actually, पण not good also. Gravy ठीकठाक होती, पण ठीक आहे, 10 आउट ऑफ 5 ठीक आहे. <laughs> तेवढ्यात आमच्या याचं वेगळंच चाललेलं, सॉसवर सॉस लावत होता, काय काय बनवत होता. मला म्हणत होता, एक मिनिट, माझ्या बर्गरकडे लक्ष नाही द्यायचं, मी माझा बर्गर खाणार, तू पुटीन मागवले, तुझं तू पुटीन खायचं. बिचारी मी. त्यानंतर आम्ही गेलो सँडवरती. अरे बापरे, एवढे छान छान फोर्ट्स बनवून ठेवलेले होते इथल्या लहान लहान मुलांनी. बादली घ्यायची, बादलीत भरायचं आणि त्याचे असं बनवायचं. भारी ॲक्टिव्हिटी होती यार.
त्यानंतर गेलो आम्ही इथे the port Stanley पियरच्या इथे. इथे मस्तपैकी एक वॉक होती. या वॉक करताना आम्हाला मस्त असं लेकचं पाणी येत होतं, पाण्याची लाटा येत होत्या जोरजोरात. आणि जाताना इकडे मस्त सगळे हे छोटे छोटे बदकं होती, पण हा मला म्हटलं या बदकांच्या जवळ जाऊ नको, ह्या बदकांवर भरोसा नाही ठेवायचा, <laughs> अंगावर येतात, नाही तर जाशील ओली ओली बदक करत आणि असे खाऊन टाकतील तुझ्या, कधी बाईट करतील तुला तुझं कळणार नाही. पण खरंच खूप सुंदर वातावरण होतं, मस्त वारं सुटलेलं, ऊन पण मस्त होतं, गार वारं होतं मेन म्हणजे पाण्याचं, त्यामुळे छान होतं. आणि ते साहेब म्हणले फोटो काढ माझे. काय याला विचित्र फोटो काढण्यात मजा येते ना, काय माहिती, पोज पण असे विचित्र देतो. हे बघ, हे असे दिसतात जवळून, जास्त जवळ जाऊन दिलं नाही मला, <laughs> पण जायचं होतं यार. त्यानंतर मला पाण्यात जाऊ वाटलेलं, मग मी पाण्यात जायचं ट्राय केलं खरं, मी चप्पल काढले आणि पाण्यात जायला गेलं तर मला हे कडेला काळं काळं दिसतंय काहीतरी पाण्यावरती, मला कळत नव्हतं हे, मला आधी वाटलं ही माती आहे, पण मी जवळ गेले तर मला तो कचरा दिसला. कचरा म्हणजे आपला नॉर्मल कचरा नाही, ते असं झाडांचे काळे काळे होते. म्हणजे ठीक आहे, थोडं पुढे गेल्यावर मी जाऊ शकते आतमध्ये, पण नाही, मी 4-5 पावलेच आत गेले, पण माझी पुढे जाण्याची हिंमत नाही झाली. मला ते खूप घाण वाटली, मी रिटर्न आले. ठीक आहे, पाणी खूप गार पण होतं असं पण, त्यामुळे नको, कॅन्सल. आणि मग शेवटी मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करून आम्ही निघालो रिटर्नच्या प्रवासाला. आणि अशा रीतीने सरकारांनी आमची पर्स, बाटली, टोपी सगळे घेऊन चाललेले होते. अजून काय पाहिजे यार बायकोला. चल चल लवकर चल बाई, माझी गाडी दिसे ना, ह्याचं टेन्शन वेगळं होतं. <laughs> दुसऱ्याच्या दारात गाडी लावणे आणि गाडी न दिसणे ह्याच्यासारखं टेन्शन नाही. शेवटी म्हणून आम्ही टीम हॉर्टन्सला गेलो. टीम हॉर्टन्सला जाऊन मस्तपैकी कॉफी ऑर्डर केली आणि मस्तपैकी आमचा दिवस एन्जॉय केला आणि घरी गेलो. तर अशाच नवनवीन ब्लॉगसाठी पुन्हा भेटूया. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.